चला, आज आपण वेगळं चित्र पाहणार आहोत. तर चित्र मराठीत सांगा.
मोर.
Very good. आणि इंग्रजीमध्ये?
Peacock.
Peacock. तर आपण आज पीकॉक या चित्रावरती आपल्याला दहा वाक्य लिहायची आहेत. म्हणजे मोराविषयी आपल्याला दहा वाक्य इंग्रजीत शिकायची. पण त्याआधी आपल्याला माहीत नसणारे शब्द आपण थोडेसे माहीत करून घेऊया आणि हे शब्द आपण वाक्यामध्ये वापरणार आहोत. चला तर मग पहिला शब्द आहे नॅशनल बर्ड. नॅशनल बर्ड म्हणजे राष्ट्रीय पक्षी. नॅशनल बर्ड इंडिया, आपल्या देशाचं नाव इंडिया. नेक, नेक म्हणजे मान. नेक म्हणजे मान, तुम्हाला माहिती आहे हा शब्द. हा शब्द नवीन आहे. क्राऊन, क्राऊन माहिती आहे का रे? क्राऊन म्हणजे मुकुट, म्हणजेच क्राऊन. त्यानंतर अट्रॅक्टिव्ह, हा पण आपला नवीन शब्द आहे. अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक. अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक. रेन, रेन म्हणजे रेन माहिती? Rain rain come again.
पाऊस.
Very good, हा शब्द माहिती आहे तुम्हाला. डान्स, डान्स म्हणजे नाचणे.
नाचणे.
पुढचा शब्द आहे feather. F E A T H E R. Feather म्हणजे पिस. फीदर म्हणजे पिस.
पीस.
फॉरेस्ट, आपला हा शेवटचा शब्द. फॉरेस्ट म्हणजे जंगल. फॉरेस्ट म्हणजे जंगल.
जंगल.
तर आता आपण आपल्या या पक्षाविषयी माहिती घ्यायला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिलं आपलं वाक्य आहे Peacock is a national bird. Peacock is a national bird म्हणजे पीकॉक म्हणजे मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. Peacock is a national bird. त्यानंतर आपण त्या वाक्यात थोडीशी सुधारणा करून इंडिया वापरू शकतो याच्यामध्ये. पुढचा शब्द Peacock is a national bird of India म्हणजे आपल्या देशाचा, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. आपण पहिलं वाक्य बनवूया, Peacock is a national bird of India. त्यानंतर आपण वापरू शकतो It is a beautiful bird, है ना? काय वाक्याचा अर्थ होतो रे? It is a beautiful bird म्हणजे?
मला
It is a beautiful bird म्हणजे काय?
मोर हा सुंदर पक्षी आहे.
Very good. मोर हा सुंदर पक्षी आहे. पुढचं वाक्य It is a colourful bird म्हणजे काय?
मोर
मोर हा Very good, रंगीबेरंगी पक्षी आहे. Peacock is a colourful bird. चला मग आता पुढचं वाक्य बनवूया आपण. तिची जी मान असते म्हणजे नेक, नेक वरती आपण वाक्य बनवू शकतो. काय बनवणार? It has it has long neck.
Long neck.
It has long neck.
It has long neck.
त्याची मान थोडीशी लांब असते म्हणून आपण ते आवर्जून सांगू शकतो की it has long neck. चला त्यानंतर it has crown on his head. बघा, it has crown on his head. Crown म्हणजे काय सांगितलं मी मगाशी? सांगितलं नाही मी हे तुम्हाला, मगाशी मी सांगितलं तुम्हाला. क्राऊन म्हणजे मुकुट.
मुकुट.
क्राऊन म्हणजे मुकुट. हा एक असा पक्षी आहे की ज्याच्या डोक्यावरती काय आहे? मुकुट आहे. म्हणून it has crown on his on his head on his head. पुढचं वाक्य बनवूया. The crown is the crown is very attractive. The crown is very attractive. Attractive म्हणजे काय रे सांगितलं मग शब्द मी? अट्रॅक्टिव्ह म्हणजे सुंदर. अट्रॅक्टिव्ह म्हणजे
सुंदर.
the crown is very attractive, सुंदर, आकर्षक. अगदी योग्य शब्द अर्थ त्याचा आकर्षक. त्याचा जो मुकुट असतो मोराच्या वरती काय असतो डोक्यावरती? तो तुरा, मुकुट.
मुकुट.
तो जो आहे तो खूप सुंदर, अट्रॅक्टिव्ह, आकर्षक आहे. The crown is very attractive. चला पुढचं काय आहे? The peacock dance in the rain म्हणजे काय? Peacock dance in the rain म्हणजे पावसामध्ये मोर नाचतो.
पाऊस.
Very good. पावसामध्ये मोर नाचतो म्हणजे peacock dance in the rain.
नाचतो.
चला पुढचं वाक्य बनवूया. It has two legs and two wings म्हणजे it has two legs and two wings म्हणजे त्याला दोन पाय आहेत आणि दोन पंख आहेत. Very good. पंख आणि पाय हे दोन्ही शब्द आपले झालेले आहेत. तर it has it has two legs and two wings, two wings.
Wings.
चला त्यानंतर पुढचं वाक्य म्हणूया आपण. It has beautiful feather. Feather म्हणजे काय रे? मगाशी सांगितलं होतं पिस.
पिस.
Very good. मगाशी आपण सांगितलं हा शब्द. फिदर म्हणजे पिस. It has Blue feathers. Blue म्हणजे निळ्या रंगाची. बघा, निळ्या निळ्या रंगाचे त्याचे काय असतात? पिसं असतात. पिसं कोणत्या रंगाची असतात? मोराची पिसं सगळ्यांनी पाहिली?
हो.
It has blue feathers. Okay, आणि आता आपण आपलं शेवटचं वाक्य म्हणूया. Peacock live in the forest. Peacock live in the forest. Forest आपण शब्द घेतलेला आहे. फॉरेस्ट म्हणजे काय? जंगल. फॉरेस्ट म्हणजे काय?
जंगल.
जंगल. आपण घेतला हा शब्द forest. Peacock live in the forest. अशा पद्धतीनं आपण ही दहा वाक्य सहजपणे लिहू शकतो. पण कधी लिहू शकतो? जर आपल्याला हे शब्द पाठ असतील तर. म्हणून प्रत्येक चित्रवर्णन करताना किंवा प्रत्येक पिक्चरचं इंग्लिशमध्ये त्यांची वाक्य लिहित असताना त्याशी संबंधित असणारे काही शब्द आपल्याला आधी माहिती करून घ्यावे लागतील आणि त्यानंतरच आपण ही वाक्य सहजपणे लिहू शकतो. धन्यवाद.